एक हिंसक मिरवणूक अमरावतीच्या वडाळा विभागात जाते, बाबासाहेबांच्या बुद्धांच्या पुतळ्याची तोडफोड करते आणि वस्तीत सुद्धा दगडफेक करून झेंड्यांची सुद्धा विटंबना करते. हा सुनियोजित निवडणुकीचा मतं मिळवण्याचा कट आहे असा आमचा थेट आरोप आहे. केंद्रीय दंगलखोर नेता निवडणूक व्हायच्या आधीच या अमरावती आणि अकोला भागातून येऊन गेला, तेव्हाच आम्हाला भनक लागली होती की आता हा महाराष्ट्र पेटवण्याचं राजकारण होईल आणि त्याचं केंद्र अमरावती किंवा अकोला असेल. रात्री घडलेली घटना ही राज्यभर त्याचं लोण पसरावं, दंगली भडकाव्यात आणि कर्मठ विचारांच्या लोकांना याचा फायदा व्हावा यासाठीच केलेला हा खोडसाळपणा आहे. पण याद राखा, आम्ही बळी पडणार नाहीत. आणि हेही खरं आहे की ज्यांनी रात्री हायदोस घातला, समाजकंटकीय कृत्य केलं, त्याला सुद्धा कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवल्याशिवाय सोडणार नाहीत. मिरवणूक निघते, पोलीस संरक्षण नसते, दगडफेक होते, पोलिसांचा पत्ता नसतो, तर पोलीस निरीक्षकाची चौकशी झाली पाहिजे. काही तासात त्या ठिकाणी पांढरी खानमपूरचे आंदोलक उचलले, रात्रीचे किती आरोपी अटक केले हे उत्तर त्या ठिकाणी कमिशनरने दिलं पाहिजे. राज्यभर संताप आहे, सर्व आरोपी कॅमेऱ्यातले अटक झाले पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. निवडणुका आहेत, सामाजिक सलोखा बिघडवण्याचा आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तात्काळ जर कारवाई केली नाही तर आम्ही कशाचाही विचार करणार नाही, एवढं लक्षात घ्या.